गणपती बाप्पा मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की.
नियोजित अध्यक्ष माननीय जितेंद्रजी गुंजाळ. छत्रपती शिवरायांचं पूजन आणि त्याचप्रमाणे दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात होते. ज्यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होत आहे ते श्रीयुत गोविंदजी साबळे, जुन्नर पेसा ग्रामपंचायत सरपंच संघटना अध्यक्ष. त्याचप्रमाणे आदरणीय पोपटरावजी रावते, आजी माजी सरपंच संघटना अध्यक्ष. त्याचप्रमाणे तानाजी सेठ दिवटे, पोलीस पाटील कुकडेश्वर पूर, आपलं देखील मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या निमित्तानं पूनमताई भालेकर, सरपंच सोमतवाडी, आपण देखील उपस्थित झालात, आपलं देखील मनपूर्वक स्वागत. त्या साच आणि मवाळ मितुले परी रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताची अमृतवाणी, ज्या संतांनी वर्षवली ती संतवाणी आणि संतभूमी, या संतभूमीलाही वंदन करतो आणि या शिवजन्मभूमीत आपणा सर्वांचं स्वागत करत असताना स्वराज्याचा ठसा उमटे या मातीच्या कणाकणातून, स्वराज्याचा ठसा उमटे या मातीच्या कणाकणातून, भगव्याचा अभिमान फुलतो मावळ्याच्या मनामनातून, लल्लाटीचा टिळा सांगतो हर्षून, लाभले भाग्य आम्हा शिवचरण स्पर्शून, शिवचरण स्पर्शून. या शिवजन्मभूमीत तमाम उपस्थितांचं या सह्याद्री वाईल्ड लाईफ ट्रेकर्स आयोजित जुन्नर पर्यटन शिवजन्मभूमीच्या नजरेतून भव्य छायाचित्र प्रदर्शन सोहळ्याच्या निमित्तानं आपणा सर्वांचं मनपूर्वक मनस्वी आणि मनापासून स्वागत करतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुंदर असं प्रास्ताविक करण्यासाठी मी विनंती करतोय आदरणीय Tusharji Mandlik, Sahyadri wild life trekkers, आदरणीय तुषारजी मंडलिक.
जय शिवराय, जय शिवराय. जुन्नर पर्यटन आज सह्याद्री वाईल्ड लाईफ आयोजित शिवजन्मभूमीच्या नजरेतून भव्य छायाचित्र शिवजन्मभूमीच्या नजरेतून भव्य छायाचित्र प्रदर्शन. पर्यटन तालुका जुन्नर तालुक्यातील पहिला मान, जुन्नर तालुक्याला पहिला मान पर्यटनसाठी दोन हजार दोन हजार अठराला मिळाला.
भव्य छायाचित्र प्रदर्शन, या भव्य छायाचित्र प्रदर्शनाचे आपण सर्वजण या निमित्तानं उपस्थित आहात. खरं तर जुन्नर आणि परिसरामध्ये म्हटलं तर ही एक नवी संकल्पना आहे, फोटोग्राफी. खरं तर फोटोग्राफर म्हटलं तर दुनियेला हसायला शिकवणारा आणि चेहऱ्यावर हास्य निर्माण करणारा व्यक्ती असं आपण म्हणत होतो. त्यानंतर काळानुसार जर विचार केला तर एका खोली इतका मोठा कॅमेरा आणि आठ तास एक फोटो काढायला लागायचा, असा कॅमेऱ्याचा इतिहास. तो हळूहळू हळू कॅमेरा छोटा छोटा होत गेला, पण जग मात्र मोठं करण्याचा प्रयत्न त्या कॅमेऱ्याने केला. घंटे आठ लागायचे ते मिनिटामध्येच काही काम होऊ लागलं आणि आज मात्र डिजिटल पर्यंत पोहोचलो. आणि हे डिजिटल पर्यंत पोहोचता पोहोचता आपलं जग, आपलं विश्व, आपली माती, आपली माणसं, आपली संस्कृती, आपला समाज आणि आपला निसर्ग नेमकी काय आहे हे सांगण्याचं अचूक पद्धतीनं काम करणारी बांधव मंडळी गेली पंधरा वर्ष या मातीत राबत आहेत. म्हणूनच महाराष्ट्रातलं पहिला तालुका जुन्नर पर्यटन म्हणून नोंदला गेला. ही सर्व जी फोटोग्राफ दिसत आहेत ही या पर्यटन कन्सेप्टचे मानकरी आहेत, त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. प्रत्येकाने खारीचा वाटा उचलत काहीतरी काम करायला सुरुवात केली. खर तर फोटोग्राफर म्हणजे काय, जरा हसा चेहऱ्यावर एवढंच आपण म्हणायचो, पण त्याही पलीकडं एका क्लिक सरशी हजारो शब्द एका फोटोतून बाहेर पडतात आणि न सांगता आपल्याला ते समजतात. ही अचूक कला म्हणजे छायाचित्रणाची कला आणि ती त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. मग समाजातील वेगवेगळी क्षेत्र असतील, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये वेगवेगळी दालनं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. खरं तर एका छताखाली जरी दिसली तरी सुंदर अशी कन्सेप्ट या निमित्तानं मांडण्यात आली आहे. गड किल्ले, ऐतिहासिक वास्तू, लेणी समूह, मंदिरे, धबधबे, खाद्य संस्कृती, निसर्ग, रानभाज्या, लोकजीवन, वाईल्ड लाईफ, पशुपक्षी, वनस्पती यांचं देखील चित्रीकरण आणि त्याचबरोबर बोरीगावचा ऐतिहासिक वारसा, पिंपरी पेंढार, सोशल युथ फाउंडेशनचं कार्य ते सुद्धा या ठिकाणी टिपण्याचा प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर जुन्नर फोटोग्राफी असोसिएशनचे फोटो असे वेगवेगळे फोटोग्राफ्स या निमित्तानं आहेत. वेगवेगळ्या थीमवर काम करणारी ही मंडळी आहेत. काही बातमीपत्र सुद्धा आहेत, काही यूट्यूब चॅनलचे फोटोग्राफर सुद्धा आहेत. त्यांनी सुद्धा सुंदर असं काम करत या जुन्नर तालुक्याला जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. या सर्व मान्यवर मंडळींच्या माध्यमातून सह्याद्री वाईल्ड लाईफ ट्रेकर्स आयोजित जुन्नर पर्यटनवर आधारित शिवजन्मभूमीच्या नजरेतून भव्य छायाचित्र प्रदर्शन ही संकल्पना आज प्रत्यक्षात येते, वास्तवात येते. तुम्हा आम्ही सर्वांच्या साक्षीनं हा कार्यक्रम संपन्न होत असताना या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आणि अध्यक्ष म्हणून जे भूमिका बजावत आहेत त्यांचा सन्मान प्रथमतः या निमित्तानं अतिथी देवो भव या न्यायाने संपन्न होतोय. मी विनंती करतोय सह्याद्री वाईल्ड लाईफ ट्रेकरचे अध्यक्ष आदरणीय अनिकेतजी डुकरे यांना आपण माननीय जितेंद्रजी गुंजाळ, चेअरमन जयहिंद शैक्षणिक संकुल, ज्यांच्या माध्यमातून हा सुंदर असा ऑडिटोरियम रूम या कार्यक्रमासाठी आणि या प्रदर्शनासाठी उपलब्ध झाला, अशा सहकार मूर्तीचं, सत्कार मूर्तीचं आज या निमित्तानं सन्मान होतोय. मी अनिकेतजी डुकरे यांना विनंती करतोय आपण सन्मान करायचा. जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर पुढचा सन्मान होतोय. खर तर युवकांचं नेतृत्व ओतूर आणि जुन्नर परिसरामध्ये राजकारणाच्या माध्यमातून आणि समाजकारणाच्या माध्यमातून सर्वांना सुपरिचित सुपरिचित असणारं व्यक्तिमत्व, ज्यांचं कामच मोहिनी घालतं असं नाव म्हणजे मोहितजी ढमाले, जिल्हा परिषद सदस्य पुणे, त्यांचा देखील सन्मान या निमित्ताने होतोय. मी विनंती करतोय सह्याद्री वाईल्ड लाईफचे लाईफ ट्रेकरचे सचिव देवीदासजी भालचिम, आपणास विनंती असेल आपण मान्यवरांचा सन्मान करायचा, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करायचा आहे. आदरणीय मोहितजी ढमाले, जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर पुढचा सन्मान होतोय व्यासपीठावर विराजमान असलेले पेसा जुन्नर तालुका ग्रामपंचायत संघटनेचे अध्यक्ष, सुंदर असं काम आदिवासी बांधवांसाठी आणि आदिवासी भागामध्ये जे करत आहेत ते आदरणीय गोविंदजी साबळे सर यांचा देखील सन्मान होतोय. मी विनंती करतोय सह्याद्री वाईल्ड लाईफ ट्रेकरचे खजिनदार आदरणीय प्रशांतजी शिंदे यांना आपण सन्मानित करायचं आहे. सरपंच गोविंदजी साबळे यांना अत्यंत मोलाचं सहकार्य
पुढे या, पुढे अजून पुढे या, पुढे अजून थोडं. येतो ना, येतो.
या निमित्तानं केतनजी ताम्हाणे यांना आपण सन्मान करायचा. त्यांचं देखील सुंदर असं काम सामाजिक क्षेत्रात अत्यंत सुंदर असं काम जितेंद्र जितेंद्रजी बिडवई यांचं, त्यांचा सन्मान या निमित्ताने होतोय. यानंतर सरपंच संघटना अध्यक्ष यानंतर पुढचा सन्मान होतोय आदरणीय तानाजी दिवटे, पोलीस पाटील कुकडेश्वर. त्यानंतर आदरणीय शांताराम, त्याचबरोबर पुढचा सन्मान वनश्री महाराष्ट्र शासन पुरस्कार ज्यांना मिळाला ते आदरणीय जालिंदर बनसुरे, खास मुंबईहून अमर पाटील. पुन्हा सह्याद्री वाईल्ड लाईफ ट्रेकरच्या माध्यमातून सन्मानित केले जात आहे. रमेशजी भालेकर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जातोय. त्यानंतर पुढचा सन्मान होतोय आदरणीय सुनीलजी काळे. जोरदार टाळ्या वाजवा सुनीलजी काळेंसाठी. लोकसंस्कृती पर्यटन हा खास त्यांचा आवडीचा विषय. त्यानंतर पुढचा सन्मान होतोय गौरवजी कांबळे, वाईल्ड लाईफ फोटोग्राफीसाठी प्रसिद्ध असणारं व्यक्तिमत्व गौरवजी कांबळे. आलेच का? त्यांचा देखील सन्मान होतोय. जोरदार टाळ्या वाजवूया. उपस्थित विद्यार्थी मित्रांना आणि रसिक श्रोत्यांना विनंती आहे, जरा टाळ्या म्हणजे कॅश पेमेंट जरा जोरात वाजल्या पाहिजे. पशु पक्षी जंगल संवर्धन वनस्पती यासारखं काम त्यांनी केलं. यानंतर पुढचा सन्मान आहे युट्यूबर. खर तर फोटोग्राफर बरोबर सुद्धा चॅनलवाले सुद्धा खूप छान काम करत आहेत लोकल पद्धतीनं, पण ग्लोबल पर्यंत पोहोचण्याचं काम, लाखोपर्यंत पोहोचण्याचं काम या युट्यूब चॅनल मंडळींनी केलं, या जुन्नर परिसरातील मान्यवरांनी केलं. त्यांचा देखील नोंद या ठिकाणी करून सन्मान केला जातोय. प्रथमतः शिव ट्रेकर्स युट्यूब जगदीशजी तांबे, पिंपळवंडी, गड किल्ले ॲडव्हेंचर, खाद्य संस्कृती, पारातील जेवण विशेषपणे पेरले या ठिकाणचं काम लाखो लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला. मी विनंती करतोय शिव ट्रेकर्स युट्यूब चॅनलचे प्रोप्रायटर माननीय जगदीशजी तांबे यांना आपण सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यावं. मान्यवरांचा सन्मान आणि मान्यवरांच्या हस्ते होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात. त्याचबरोबर आदिवासी संस्कृती, ढाकोबा डोंगरावरील आदिवासी संस्कृती गाईड म्हणून काम करणारे प्रभाकरजी भालचिम यांनी उत्तम असं सहकार्य त्यांनी केलेलं आहे. यानंतर पुढे जुन्नरची आजी ही सुद्धा त्यांची खूप प्रसिद्ध झालेली आहे आणि तुळसाबाई ताजवे यांच्या आईवरच त्यांनी व्हिडिओ टाकत जुन्नरची आजी घराघरापर्यंत आणि जनतेच्या मनापर्यंत पोहोचवली.
जेवायला मी होईल असं असं असं
संस्कृतीचा ठेवा विनोदजी रायकर, जोरदार टाळ्या. पुढचा सन्मान आले पिंपळदुंगी गावचेच आहेत, महाराष्ट्रातील शिवकालीन आणि आजपर्यंतच्या आधुनिक संस्कृतीचं सुंदर असं दर्शन, मंदिर, यात्रा, उत्सव टिपण्याचं काम त्यांनी केलं. यानंतर पुढचा सन्मान होतोय खरं तर आधुनिक जगातली ओळख आलेत का? ओके ओके, सन्मान होतोय आदरणीय विनोदजी रायकर, संस्कृतीचा ठेवा. खरं तर संस्कृती जतन करणे हे आपलं कर्तव्य आणि नव्यानं ती लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे. ते काम उत्तमरित्या नव्या सातानं, नव्या रूपानं युट्यूबच्या माध्यमातून आपण करताय. आपल्या कार्याला शुभेच्छा. यानंतर पुढचा सन्मान खरं तर आधुनिक काळामध्ये सर्वांना लोकप्रिय असणारा, खरं तर कसोटी, वन डे, आता ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आला, तसा फोटोग्राफीमध्ये आणि व्हिडिओमध्ये रील्सचा जमाना आला आणि ते देखील नोंद घेणारे काम या निमित्ताने या जुन्नर तालुक्यात घडत आहे आणि जुन्नर पर्यटनाला चालना देत आहे ते अमरजी कबाडे. सह्याद्री डोंगररांगात फिरत छोट्या छोट्या गोष्टींच्या माध्यमातून सोमनवाडी आणि परिसरातून शिवनेरीला वेगळी भरारी आपल्या रील्सच्या माध्यमातून त्यांनी दिली आहे. लेण्याद्री, तुळजालेणी यासारख्या लेण्यांचे व्हिडिओ काढून पर्यटनाला वाव मिळण्यासाठी संधी. जोरदार टाळ्या अमरजी कबाडे यांना. त्यानंतर पुढचा सन्मान होतोय रील्स अमरजी गायकवाड, जोरदार टाळ्या. जुन्नरचे दुर्गगाईड म्हणून काम करत असताना कॅमेऱ्याच्या माध्यमातून पर्यटनाची इत्यंभूत माहिती रील्सच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम करतायत अमरजी गायकवाड. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रभावी रील्स त्यांनी निर्माण केलेले आहेत. त्यांचं देखील मनापासून कौतुक, मनापासून अभिनंदन. आणि त्यानंतर मधु नवले यांचं देखील तितकंच उत्तम काम रील्स पर्यटनावर त्यांचं प्रदर्शित आहे. मधुजी नवले, जोरदार टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी सुद्धा. खर तर स्वतःवर रील्स बनवत प्रदर्शित होणारे भरपूर आहेत, पण समाजाला आणि निसर्गाला सोबत ठेवून तो निसर्ग समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम नव्या कन्सेप्ट मधून करताय मधुजी नवले. आपलं देखील स्वागत, आपला देखील सन्मान. फोटोग्राफीच्या क्षेत्रामध्ये एखाद्या कन्येने काम करणं ही सुद्धा खूप चांगलं पाऊल आहे. मधुजी नवले, आपलं मनापासून अभिनंदन, आपल्या कार्याला शुभेच्छा. आणखी चांगल्या रील्स आम्हाला पाहायला मिळाव्या आणि जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचाव्या या शुभेच्छा. यानंतर काही युट्यूबर्स आणि ब्लॉगर्स राहिलेले आहेत, त्यांचा देखील या निमित्तानं नामोल्लेख मी करतोय. आदरणीय प्रकाशजी मानवे, प्रकाशजी मानवे आलेले, जोरदार टाळ्या त्यांचं देखील युट्यूब चॅनलच्या माध्यमातून महत्वपूर्ण काम आहे. खरं तर नोकरी, व्यवसाय हे सांभाळत सांभाळत आपण सर्व मंडळी एक हौसी कलाकार म्हणून युट्यूब किंवा वेगवेगळ्या गोष्टी करत असतो आणि त्या छंदाला, आवडीला आपण पुढे नेत पॅशन मध्ये त्याचं रूपांतर करतोय. त्यानंतर गौरवजी महाबळे, गौरवजी महाबळे आणि किरणजी साबळे आलेले. गौरवजी गवळे, जोरदार टाळ्या. आणि किरणजी साबळे या दोन्हीही युट्यूबर मंडळींचा सन्मान होतोय. खर तर चॅनल मोठा की छोटा हा विचार नक्की असतो, परंतु चॅनलचा विचार जितका उत्तम असेल तो लोकांपर्यंत तितका चांगला पोहोचतो. ही सर्व मंडळी त्या न्यायास पात्र म्हणून सन्मानास. त्याचबरोबर आणखी एका मान्यवर सन्माननीय व्यक्तिमत्वाचा उल्लेख या निमित्तानं मी करतोय. प्राध्यापक दीपाली जंगम मॅडम, आपलं देखील युट्यूब सत्रात उत्तम काम, उत्तम नाव, आपलं देखील जोरदार टाळ्या स्वागत करतो. जोरदार टाळ्या वाजवायच्या कंजूशी करायची नाही उपस्थित मित्रांनो. जीवनात करिअरच्या माध्यमातून अनेक क्षेत्र उपलब्ध आहेत, ही सांगणारी मंडळी आहेत आणि आपल्याला त्यांच्याकडून नक्कीच काहीतरी घेता येणार आहे. दीपाली जंगम मॅडमांचा सन्मान होतोय या निमित्तानं. धन्यवाद. यानंतर पुढच्या टप्प्याकडे जाऊया. बेस्ट गाईड. खरं तर पर्यटन ही कन्सेप्ट थोडा आवाज कमी करा, जास्त ध्वनी किंचित कमी करा. पर्यटन ही कन्सेप्ट लोकांपर्यंत पोहोचवायची असेल आणि लोकांना आपला जुन्नर तालुका समजावून सांगायचा असेल तर गाईड नावाची गोष्ट ही खूप गरजेची आणि असे अनेक छान गाईड या आपल्या पर्यटन कन्सेप्टला गाईड करत लोकांपर्यंत, समाजापर्यंत आपला तालुका, आपला ऐतिहासिक नैसर्गिक वारसा पोहोचवण्याचं काम करत आहे. त्या बेस्ट गाईडांचा सन्मान होतोय. या निमित्तानं प्रथमतः सन्मान होतोय प्रभाकरजी भालचिम. जोरदार टाळ्या वाजवूया आपण प्रभाकरजी भालचिम यांच्यासाठी. गाईडच्या माध्यमातून गड किल्ले, रान वाटा, ऐतिहासिक वास्तू, आदिवासी संस्कृती आणि खाद्य संस्कृती यांचे देखील सुंदर फोटो सुद्धा आपण काढत आहात आणि गाईडचं सुद्धा सुंदर काम करत आहे. जोरदार टाळ्या वाजवूया प्रभाकरजी भालचिम यांच्यासाठी.
शिवनेरीवर नेहमी काळू वॉटरफॉल, आडवाई जंगल ट्रेक्स प्रभावीपणे काम आणि जुन्नरमधील सर्वच गड किल्ल्यांवर काम आहे. तदनंतर पुताजी सखाराम रामसे, बाळा रामसे, आपण देखील सुंदर काम करताय. कोपळे येथील गारमाळा ॲग्रो टुरिझम पासून सुरुवात केली आणि आता रांजण शिखरांवरील पाण्याच्या टाक्यांचं उत्खनन आपण केलं आणि खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत ते खुलं करून हे ठिकाण प्रकाश झोतात आणण्यामध्ये आपला महत्वाची भूमिका आपण बजावली. माननीय पुताजी सखाराम रामसे, गिरेश्वर हरिश्चंद्रगड तिथे देखील आपलं सुंदर काम, मनापासून कौतुक, मनापासून अभिनंदन. तदनंतर अशोकजी वाळेकर, गिरेश्वर गावात राहून हॉटेल व्यवसाय आणि टुरिझमचं काम आपण करताय. हरिश्चंद्र डोंगर, काळू धबधबा, आडराई जंगल या ठिकाणी आपलं सुंदर काम चालतंय. आपलं देखील अभिनंदन, कौतुक, सन्मान होतोय. खरं तर शासनाच्या वतीनं आणि इतर गोष्टींच्या वतीनं सन्मान व्हायला हवे, परंतु ट्रेकर्स मंडळ पुढे येत आहे हे फार महत्वाचं काम, नोंद घेण्याजोगेच काम आहे. कारण आपणच आपल्या मित्रांचं कौतुक करायला पाहिजे, कारण शासन नोंद घेईल न घेईल पण आपण नोंद घेताय त्याचा आनंद आहे. त्यानंतर सिद्धार्थ कसबे, जुन्नर पर्यटनासाठी लेणी अभ्यासक म्हणून असणारं व्यक्तिमत्व, प्राकृत पाली भाषा अवगत करत लेण्यांमधील शिलालेखांचं सुंदरचं वाचन करत ऐतिहासिक वारसा आपण खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहात. सिद्धार्थ कसबे, आपलं जोरदार टाळ्यांतून स्वागत करूया. सन्मान होतोय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. आणि तदनंतर साजनजी भालचिम, आंबोली, बालाघाट, शिवनेरी, ढाकोबा, रानवाटा इत्यादी ठिकाणी गाईडशिपचं काम करून या ठिकाणांना लोकप्रिय करण्याचं काम आपण केलं. साजनजी भालचिम, जोरदार टाळ्या. नाव सुद्धा खूप सुंदर आहे आपलं, लोकांना सुद्धा सुंदर गाईड करता आपण. मनापासून आपलं कौतुक आहे, आपल्याला शुभेच्छा आहे. आणि आता तदनंतर सन्मान होतोय. खरं तर माणसानं एकट्यानं काम करणं खूप सोपं आहे, पण सोबत असणाऱ्या माणसाबरोबर सोबत घेऊन काम करणं ही खूप सुंदर गोष्ट आहे आणि आनंददायक गोष्ट आहे. आणि त्यांच्या जीवनात हा आनंददायक प्रवास आहे. तब्बल दोनशे किल्ल्यांवरती आपण गेला. अर्थात आपणा सर्वांना सुपरिचित असणारं नाव, सह्याद्री भटकंती करणारे दाम्पत्य जयसिंगजी मोलासर आणि सविता मोजार मॅडम सीतेवाडी दाम्पत्य, जोरात टाळ्यांमध्ये आले बाबा. मोजारताई, सविता मोजार आणि जयसिंग मोजार जुन्नर परिसराबरोबर सह्याद्रीचा घाट माथ्यातील डोंगर रंगा आणि किल्ल्यांवरती भटकंती करता करता आपण सुंदर असं काम करत आहात. टाळ्या वाजवा जोरदार, समोर या, समोर या. खरं तर किल्ल्यांपर्यंत जाणं हे सुद्धा आज आव्हान व्हायला लागलेलं आहे. शारीरिक क्षमता आपली तेवढी राहिलेली नाही, पण तुम्ही दोनशे किल्ले सर करत आहात. जरा मुलांनो, आपल्यासाठी जरा ही प्रेरणा देणारी गोष्ट आहे. फक्त टाळ्या वाजून तरी प्रेरणा घ्यायला पाहिजे. जरा जोरात टाळ्या. मिलिटरीतली सर्व्हिस संपली, परंतु तिची नशा आहे ना काम करण्याची, ती मात्र त्यांना दिवसेंदिवस ऊर्जा निर्माण करत गेली आणि त्यांनी अनेकांना ऊर्जावान बनवण्याचं काम केलं. कष्ट, जिद्द आणि डोंगर रांगातील अवघडातल्या अवघड ठिकाणापर्यंत सहज पोहोचत आपल्या जुन्नर तालुक्याला पर्यटनाच्या भूमिकेतून खऱ्या अर्थानं न्याय द्यायचं काम आपल्या कामातून करणारं व्यक्तिमत्व म्हणजे व्यासपीठावर विराजमान असणारं आदरणीय मेजर रमेशजी खरमाळे. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्मान होतोय, सन्मान चिन्ह मानपत्र घेऊन आदरणीय खरमाळे सरांचा. जोरदार टाळ्या वाजवायच्या हो. खऱ्या अर्थानं सुंदर असं काम त्यांनी या क्षेत्रामध्ये केलं आणि आपल्या सर्वांना त्यांनी प्रेरणा दिली आहे, काम कसं असावं आणि काम कसं करावं. यानंतर तुमचा सन्मान होतोय सिनियर वाईल्ड लाईफ फोटोग्राफर आणि सिनेमॅटोग्राफर माननीय आकाश डोळस त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. सिनियर वाईल्ड लाईफ फोटोग्राफर आणि सिनेमॅटोग्राफर म्हणून काम करणारे माणिक डोह विपद निवारण केंद्र या ठिकाणी कार्यरत असणारे व्यक्तिमत्व म्हणजे आकाश डोळसकर, वन्यजीव छायाचित्रकार म्हणून अग्रगण्य असणारे नाव, फिल्म स्कूल मधून डिजिटल फिल्म मेकिंगचा कोर्स करून जुन्नर वन्यजीव छायाचित्रद्वारे जगासमोर मांडण्यात आलेला आपला मोलाचा हातभार आणि त्याचबरोबर इंधन घडवण्याचं काम, लोकजीवनाचं दर्शन घडवण्याचं काम केलं. पण झालंय.
झालं की झालं, तिथंच ठेवलंय का ते? नाही, ते डबल प्रिंट झाली.
धन्यवाद मान्यवर मंडळी. बराच वेळ झाली आपण
डबल प्रिंट झाली का ते?
उभे आहात. खरं तर उभे राहणं सुद्धा त्या मान्यवरांचं काम आहे,
चल.
मान्यवर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गुंजाळ साहेब, ढमाले साहेब, जितूभाई असतील, सर्वच मान्यवर आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर छायाचित्र प्रदर्शन म्हटलं तर आपल्या डोळ्यापुढं चित्र उभं राहतं आणि एक छायाचित्र काय करू शकतं हा त्या पाठीमागचा भाग आहे. मला वाटतं सह्याद्री ट्रेकर्स, जे सह्याद्री वाईल्ड लाईफ ट्रेकर्सने जे आज हे भव्य प्रदर्शन जे घडवलंय, इथं अनेक जणांचे सन्मान केले. याचं कारणच तसं आहे, जेवढं काही तुम्हाला ह्या पाठीमागं दिसतंय किंवा पुढं दिसतंय, साईडला दिसतंय, हे सर्व चित्र जे छायाचित्र प्रदर्शन आहे हे फक्त जुन्नर तालुक्यावर घडवलेलं आहे. आणि जुन्नर तालुका जर पर्यटन क्षेत्रामध्ये जर पुढे यायचं असेल तर मला वाटतं छायाचित्र जगाच्या पटलावर जाणं फार गरजेचं असतं. छायाचित्राच्या प्रदर्शनातून नक्की होतोय का हे मला सांगायचं. मला वाटतं सन्मानाचा आमचा केलाय, परंतु बामणे सरांचा सन्मान याच्यातून राहिलाय असं मला वाटतंय, कारण त्यांचं फार मोठं काम आहे बामणे सरांचं या छायाचित्र प्रदर्शनाच्या माध्यमातून. आणि ही छायाचित्र काय करू शकतात याचं एक उदाहरण जर द्यायचं झालं तुम्हाला तर ही छायाचित्र बरंच काही करू शकताय. म्हणजे आपण फक्त एक छायाचित्र टाकीत गेलो, दोन वाक्य जर लिहित गेलो तर आपल्या तालुक्याचा अभिमान हा जगाच्या पटलावर जात असतो. मला वाटतं मी दोन हजार चौदा पासून फोटोग्राफीला सुरुवात केली, निरंतर दहा वर्ष सर्व्हिस आहे फोटोग्राफीमध्ये. आणि दोन हजार चौदा पासून जुन्नर तालुका लिहायला सुरुवात केली आणि हा जुन्नर तालुका लिहित असताना मला आनंदाने सांगावंसं वाटतं या गोष्टीचं की काय होऊ शकतं, फक्त फोटोग्राफी पेजच्या माध्यमातून लोक बघत गेली आणि दोन हजार एकोणीसला अभिमान वाटला की आपल्या जुन्नर तालुक्याचा अकरावीच्या मुलांच्या अभ्यासक्रमामध्ये तेलुगू भाषेतील अकरावीच्या विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये समाविष्ट केला गेला. आणि मला बालभारतीने फोन केला की तुमची छायाचित्र आणि तुमचा लेख अकरावीच्या तेलुगू भाषेतील विद्यार्थ्यांना समाविष्ट करण्यात आलाय, हे छायाचित्राच्या माध्यमातून होऊ शकतं. म्हणजे छायाचित्र काय करू शकतं हे सांगायचंय मला की आपण आज पाहतोय की तेलुगू भाषेत आपला जुन्नर तालुका गेलेला आहे आणि हे जर जायचं असेल, हे जर करायचं असेल तर फक्त जुन्नर तालुकाच नाही, विविध क्षेत्रातील मला विविध तालुक्यातील जिल्ह्यातील मुलं या ठिकाणी बसले. तुमचा तालुका जर तुम्हाला हायलाइट जर करता आला तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्यासाठी ज्या गावातल्या म्हणा किंवा तालुक्यातील लोकांसाठी रोजगाराची संधी तुम्ही उपलब्ध करून देताय. हा त्या पाठीमागचा.
दीपिका जंगम. आज इथे एक खास यूट्यूबर्सचा सन्मान केला, एक खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आपण पाहतो, आपण या शिवजन्मभूमीत राहतो आणि आपल्याला वाटतं आपण आपल्या भूमीसाठी आपलं योगदान काहीतरी द्यावं, पण ते प्रत्येक वेळेस होतच असं नाही की आपण खूप मोठी देणगी देऊ शकत नाही किंवा खूप असं इतरांसाठी काही करू शकत नाही. पण लॉकडाऊनच्या काळामध्ये मी अगदी थोडंसं यूट्यूब माझं कसं सुरू झालं मी अगदी थोडंसं सांगते. लॉकडाऊनच्या काळामध्ये खूप नकारात्मक परिस्थिती आपल्या आजूबाजूला होती आणि माझ्याही बाबतीत तसं झालं आणि त्यावेळेस मी यूट्यूब चॅनल सुरू करायचं असं ठरवलं आणि त्यावेळी मी फक्त पुस्तकांचे रिव्ह्यू वगैरे देत होते. मी प्रोफेशनली शिक्षिका आहे, त्यामुळं आपण इतरांना ज्ञान देण्याची संधी कधीच सोडत नाही. त्यावेळेसही मी तेच करत होते आणि त्यानंतर मला असं वाटू लागलं की आपण आपल्या जुन्नर तालुक्यासाठी आपलं छोटंसं योगदान का नाही द्यावं. आणि त्यानंतर मी जी सुरुवात केली, मग आपल्या जुन्नर तालुक्यातील अनेक शेतीविषयक असतील, त्याचबरोबर उद्योग व्यवसायातले नवउद्योजक असतील, काहीतरी वेगळं कार्य करणारे ज्या काही व्यक्ती आहेत की जे पडद्यामागे असतात पण त्यांचं जे योगदान आहे, कार्य आहे, हे वेगळं आहे.
हे इथले ना चिलेवाडी, चिलेवाडी डॅम.